हा, तर हे गव्हर्नमेंटच्या कडनं आम्ही सवलतीच्या दराने रोपं ते हे विक्रीसाठी आम्ही तिथे रोपं ठेवलेले आहे. शासनाचे जे नेमून दिलेले जे दर आहे त्यानुसार आम्ही हे विक्रीसाठी इथे उपलब्ध रोपं आहे, त्यानुसार आम्ही हे रोपं विकतो.
कुठले कुठले वृक्ष आहेत?
याच्यामध्ये आहे अर्जुन आहे, बेल आहे, कोडोनियम आहे, आवळा आहे, बासा आहे, चिंच आहे, सीताफळ आहे, असे बरेच व्हरायटी आहे.
याचे दर साधारण कशा प्रकारे?
साधारण याचे दर म्हणजे सवलतीच्या दराने कॅटेगरीप्रमाणे आहे, पण जे मोठे जे हे आहे ते आम्ही त्रेपन्न रुपयांनी हे करतो.
साधारण वृक्षाची सुरुवात किती रुपयापासून आहे आणि शेवट किती?
आणि नऊ महिन्याचे जे रोपं आहे ते आम्ही एकवीस रुपयांनी हे करतो आणि मोठे रोपं त्रेपन्न.
एकवीस रुपयापासून सुरुवात आहे आणि शेवट किती पर्यंत?
हा हा त्रेपन्न त्रेपन्न म्हणजे एक एकवीस आहे, दुसरा एक त्रेपन्न आहे.
पंचवीस.
अं, मी जे आहे दोन वर्ष पूर्ण झालेले वृक्ष, अडीच वर्ष किंवा नऊ महिने पूर्ण झालेले असे वृक्ष जे आहेत ते गावोगावी आम्ही लावण्यासाठी मेसेज देतो. त्यानंतर कोरोना काळामध्ये आपल्याला खूप मोठं पाहायला मिळालं की ऑक्सिजन पूर्ण प्रमाणात मिळत नव्हतं आणि ऑक्सिजन विकत घेऊन त्याचं आपल्याला महत्त्व कळत होतं, एवढा बिल निघत होतो तेव्हा पण ते असं आपलं जे आहे पेशंट बरे होत नव्हते. पण आपण जर आता पावसाळ्याचा वेळ आहे, नॅचरल प्रत्येकाने एक जर झाड लावलं, महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी लोकसंख्या आहे आणि विशेषतः कोणी वाढदिवस आहे, कोणत्या आणखी विशेष आनंदाचा उत्सव तेव्हा जर लावला तर खूप असं सगळ्यांचा फायदा होईल. आणि इथे जे आहे अर्जुन वृक्ष आहे, त्यानंतर बेल वृक्ष आहे, या सगळ्यांना अमृत वृक्ष म्हणून नाव दिलेलं आहे आपण. आणि मी पाहिलेला स्टॉल पाहून बरेचसे लोक पाहत आहे, आम्ही खूप असा आनंद वाटला. दरवर्षी यांचा स्टॉल असतो, पाहून आनंद वाटतो आणि यांचं जे कार्य आहे कौतुकास्पद आहे. आणि विशेष म्हणजे मोठे मोठे झाड असल्यावर प्रत्येक झाडे लागतेच आणि त्याला जर आपण समजा त्याची विशेष जर काळजी घेतली तर लागते. आणि त्यानंतर आपण जर विकत घेऊन जर घेतलं त्याचे मोल कळते. आपण जर फ्रीमध्ये मिळालं राहते, कुठे पडलं राहते, कुठे हे राहते, हे जर पन्नास रुपयाला म्हणजे जास्त याची किंमत नाही आहे, फार कमी अल्प दरामध्ये यांनी उपलब्ध करून दिले आहे. यांचं खूप खूप आमच्या मूर्तिनगरमध्ये स्वागत आहे आणि प्रत्येकाने झाड लावावं असे या पूर्वक विनंतीपूर्वक विनंती करतो.
नी आपल्या गाथेमध्ये म्हटलेलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. तसेच महाराष्ट्राच्या वतीने घोषवाक्य केल्या जाते, झाडे लावा झाडे जगवा. याचंच प्रत्यय जर बघितलं तर झाडांची काय आवश्यकता असते ही आपल्याला गेल्या काही कोरोनाच्या काळामध्ये पाहावयास मिळाली. कोरोनाच्या काळामध्ये जर बघितलं तर ऑक्सिजन विना अनेक नागरिकांची कोरोनाच्या याच्यामध्ये निधन झाल्याचं तरी समजतं आहे. आज जर बघितलं मूर्तिजापूरमध्ये सामाजिक वन वनीकरण विभागाच्या वतीने वृक्षांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे प्रशासनाच्या वतीने, प्रत्येकाने तरी आपल्या किमान वाढदिवसाच्या दिवशी असेल किंवा कुठल्याही समारंभानिमित्त वृक्ष लावून एक आपला एक संकल्प अ, करावा, जेणेकरून कोरोनासारख्या काळामध्ये आलेली आपत्तीला आपण सामोरे अ, जाण्याचं एक ताप ताकद ठेवू शकतो. मी अ, दाखवू शकतो कशा प्रकारे सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीने या ठिकाणी वृक्षाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणी बेल आहे, त्यानंतर सागवान आहे, त्यानंतर बघितलं तर मोह आहे, हा अर्जुन वृक्ष आहे. असे आदी प्रकारचे कडू बदाम असतील, कडुलिंब असेल किंवा आ- आवळा असेल, अशा आयुर्वेदिक अ, वृक्षांची सुद्धा या ठिकाणी शासनाच्या वतीने अ, वृक्ष अवेलेबल करून ठेवण्यात आलेले आहे. सर्व नागरिकांना अ, शासनाच्या वतीने, प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की प्रत्येकाने सुद्धा या ठिकाणी एकदा तरी भेट द्यावी आणि येथून एक वृक्ष घेऊन एक आपल्या वाढदिवसानिमित्त असेल किंवा शुभ कार्याच्या निमित्ताने एक संकल्पाकरिता एक तरी वृक्ष आपल्या घरी लावावा. कॅमेरामन श्याम वाळसकरसह मी Pratik Kurekar, C E N news, Akola.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।